खोबऱ्याचे लाडू म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर मस्त स्वीट होममधले खोबऱ्याचे लाडू दिसतात. तर या पद्धतीने खोबऱ्याचे लाडू करताल तर साधारण एक सात ते आठ दिवस सहजपणे टिकून राहतात, सहजपणे करता येईल आणि अगदी स्वीट होम पद्धतीने होतील या पद्धतीचे लाडू आज पाहणार आहोत. तर एक किलोच्या प्रमाणात हे लाडू तयार झालेले आहेत. तर इथे मी घेतलेलं आहे खोबरं. तर या पद्धतीने जे खोबऱ्याचे गुंड असतात किंवा खोबऱ्याच्या ज्या वाट्या असतात त्याला या पद्धतीने बारीक असं म्हणजे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने चिरून घेतल्यामुळे मिक्सरला फिरवायला सोपं पडतो. तर या ठिकाणी तुम्ही जे खोबऱ्याचा बुरा असतो किंवा डेसिकेटेड कोकोनट असतं ते सुद्धा वापरू शकता, पण याची चव थोडीशी मस्त येते. तर या ठिकाणी इथे मी या पद्धतीने मिक्सरला फिरवलेलं आहे. तर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर घेतलेल्या खोबऱ्यापैकी सहा कप इथे मी खोबऱ्याचं जे बुरा आहे किंवा खोबऱ्याचं जे बारीक पावडर आहे ते घेतलेलं आहे. तर सहा कप घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही वाटीसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर आता सहा कप हे खोबऱ्याचा जे बुरा आहे घेतलेला आहे, तर तीन कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं खोबऱ्याचं बुरा आहे त्याच्या निम्मे. तर या ठिकाणी दोन कप यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि मोठा ठेवायचा. त्यानंतर यामधलं साखर विरघळेपर्यंत या पद्धतीने सतत मिक्स करत राहायचं आहे. स्वीट होममध्ये मिळतो त्या पद्धतीचा लाडू करण्यासाठी पाक अगदी व्यवस्थित होणं गरजेचं आहे. त्यासाठी साखर पूर्ण विरघळलं की पाकाला थोडंसं दाटसरपणा आलं की आपल्याला चेक करायचं आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर दोन मिनिटानंतर पाकाला हलकंसं दाटसरपणा आलेला आहे, अगदी दाटसरपणा नको. त्यावेळेस आपण जेव्हा यामधले पाकाचे थेंब चमच्याने खाली टाकत आहे तर पाक लास्टचं जे थेंब आहे तो थोडंसं खेचल्या जात आहे, म्हणजेच पाक आता तयार होत आहे. तर या ठिकाणी पाक असं चमच्यावर घ्यायचं आणि दोन्ही बोटामध्ये थोडंसं थंड झाल्यानंतर चेक करायचं. तर लगेच लगेच चेक केलं की पाक कच्चाच वाटतो, त्याची तार वगैरे दिसत नाही. थोडंसं फुंकर मारून त्याला थंड करायचं, त्यानंतर या पद्धतीने चेक करायचं. आणि त्याचबरोबर हलकंसं तार येऊ लागलं की समजायचं की आपलं पाक व्यवस्थित झालेला आहे. अगदीच एक तारी नको, हलकं तार जेव्हा तयार होतो त्यावेळेस आपला पाक तयार झालेला आहे असं समजायचं. त्यानंतर यामध्ये घेतलेलं जे खोबऱ्याचं बुरा किंवा नारळाचं बुरा आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचं जे आपण बारीक पावडर तयार करून घेतलेलं आहे ते. तर आता इथे आपण खवा वगैरे वापरत नाही. हलवाई स्टाईल करायचं म्हटलं की इथे तुम्ही खवा टाकू शकता, मिल्क पावडर टाकू शकता, पण इथे मी पेढा टाकलेला आहे. माझ्याकडे पेढा होता ते मी टाकलेला आहे. तर पेढ्याचा स्वादसुद्धा मस्त येतो. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. मी गॅस बंद केलेला नाही, कमी गॅसवर हे सगळं मिक्स करून घेत आहे. तर पेढा छान व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता हे जे आहे छान व्यवस्थित मिक्स करत करत थोडंसं गोळा होईपर्यंत आपल्याला हे पाक छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
तर असंच जर ठेवताल तर आपले लाडू बनणार नाही. तर हे लाडू बनत्या वेळेस या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला छान दाटसरपणा येते. तर या पद्धतीने छान व्यवस्थित मिक्स झालं की ज जसं आपण पुरणाला चटका देतो आणि ते पुरण व्यवस्थित झालं का नाही एखादा चमचा वगैरे रोवून बघतो, त्याच पद्धतीने यामध्ये सुद्धा रोवून बघायचं, म्हणजे आपलं लाडूसाठी हे मिश्रण तयार झालं असं समजायचं. आता या ठिकाणी आता याची चव अतिशय मस्त येण्यासाठी आणि खूप दिवस जरी राहिलं तरी याचा वरच्या साईडला असं पांढरटपणा दिसू नये आणि खोबरं जे वाळल्यासारखं वाटू नये त्यासाठी इथे मी दोन चमचा इतकं साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता हे तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एखाद मिनटं छान असं शिजून घेतलेलं आहे किंवा परतून घेतलेलं आहे. छान असं हे मिश्रणाला एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याला छान दाटसरपणा आलेला आहे आणि कढईपासून वेगळं होत चाललेलं आहे आणि याला छान असा गोळा बनत आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आता हे जे मिश्रण आहे चमचा किंवा उलथनं रोवून पाहायचं, छान व्यवस्थित रोवल्या गेलं की समजायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आता मी थोडंसं वेलची आणि त्याचबरोबर एक चमचाभर साखर टाकून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजेच वेलची पूड टाकून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे आणि हे थोडंसं लालसरसुद्धा होत आहे, यासाठी गॅस बंद करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर असं समजत नसेल तर थोडंसं मिश्रण ताटामध्ये घ्यायचं, थंड झालं की त्याला गोळी बनत आहे का नाही ते बघायचं. जर असं झालं की समजायचं की आपले लाडू व्यवस्थित होतात. थोडंसं थंड झालं की बघू शकता या ठिकाणी गोळी बनत आहे. पूर्णपणे थंड झालं की आणखीन हे घट्ट होतो. तर आता हे लाडू लगेचच करायचं, काही घाई करायचं नाही, पूर्णपणे मिश्रण थंड होऊ द्यायचं. तर पूर्णपणे मिश्रण थंड झालं की तुम्ही बघू शकता याला छान असा घट्टपणा येत आहे. तर या ठिकाणी आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. तर हे लाडू वळते वेळेस हलकंसं हाताला पाणी लावायचं, अगदी जास्त नको, हलकंसं पाणी लावायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तो छोटे मोठे लाडू तुम्हाला कसे आवडतात त्यानुसार तुम्ही हे लाडू मिश्रण घेऊन वळून घेऊ शकता. अगदी सहजपणे वळता येतात आणि खाताना सुद्धा अगदी सहजपणे खाता येतात. या पद्धतीचे लाडू हो तयार होतात. पाक अगदी व्यवस्थित झालं की आपले लाडू सुद्धा व्यवस्थित होतात. जर तुम्हाला पाणी लावायचंच नाही तर थोडंसं तुपाचा हात लावू शकता, पण यामध्ये पाक जे आहे हाताला चिकटल्यासारखं होतं म्हणून थोडंसं पाण्याचा हात लावणं गरजेचं आहे. पाणी लावलं तरीसुद्धा हे लाडू खराब होत नाहीत. थोडंसं फॅनला सुकवून घ्यायचं आणि छान असं कोरडे झालं की डब्यात भरायचं. डब्यात भरायची घाई करायची नाही. तर या ठिकाणी याच पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत. अगदी सहजपणे वळता येतात. तर तुम्ही कोणाची मदतसुद्धा घेऊ शकता, पटापट लाडू वळतात येतात, पण थंड झाल्यानंतरच मी हे वळून घेत आहे. तुम्ही सुद्धा सहज हे वळू शकता.
तर या ठिकाणी सगळे लाडू या पद्धतीने वळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता तोंडात टाकताच विरघळणारे आणि त्याचबरोबर कितीही खाल्लं तरी पोट भरेल पण मन काही भरणार नाही असा हा प्रकार आहे. नक्की करून पहा, साधा सोपा प्रकार आहे, एकदा नक्की ट्राय करू शकता. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी जे आपण खोबरं वापरलेलं आहे किंवा खोबऱ्याच्या वाट्या वापरलेल्या आहेत ते ताजं असायला पाहिजे, त्याचा कुमट वास वगैरे नसायला पाहिजे आणि त्याचबरोबर ते खोबरं चवीला छान गोड असायला पाहिजे, तर लाडूसुद्धा स्वादिष्ट होतात. आणि त्याचबरोबर जास्त दिवसाचं खोबरं असेल किंवा त्याचा थोडासा वास वगैरे येत असेल तर लाडू लवकर खराब होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. या पद्धतीने एकदा जर करून ठेवताल तर तुम्हाला स्वीट होममध्ये जाऊन आणण्याची गरजसुद्धा पडणार नाही. सहजपणे करता येतील आणि सगळ्यांना आवडतील असा प्रकार.